Rupaswi YouTube चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला झणझणीत असे वांगी पावट्याचं कालवण करून दाखवणार आहे. वांगी पावट्याचं कालवण बनवण्यासाठी ओल्या पावट्याच्या बिया पाव किलो आणि एक वांगं घेतलेलं आहे. पॅनमध्ये पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप आणि पाव वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे आणि सुक्या खोबऱ्याचे काप खरपूस भाजून झालेले आहेत. प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मिक्सर जारमध्ये सुक्या खोबऱ्याचे काप आणि शेंगदाणे, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालून पाणी न घालता वाटण करून घेणार आहे. अशा प्रकारे आपले सुकं वाटण तयार झालेले आहे. वांगं पावट्याचं कालवण बनवण्यासाठी पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल घातलेले आहे. तेल गरम झालेले आहे. 1 चमचा ठेचलेला लसूण घालणार आहे. कढीपत्त्याची पाने घालणार आहे. 1 चिरलेला कांदा घालून परतून घेणार आहे. पाव टीस्पून हिंग पावडर, पाव टीस्पून हळद पावडर घालणार आहे. कांदा परतून झालेला आहे. चिरलेली वांगी घालणार आहे. ओल्या पावट्याच्या बिया घालणार आहे. 3 टीस्पून घरचे लाल तिखट घालणार आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. 2 मिनिटे झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेणार आहे. 3 कप गरम पाणी घालणार आहे. 5 मिनिटे झाकण ठेवून शिजवणार आहे. अर्धा चिरलेला टोमॅटो घालून झाकण ठेवून शिजवून घेणार आहे.
झाकण उघडून अधूनमधून परतून घेणार आहे. मिक्सरमध्ये तयार केलेले सुके खोबरे आणि शेंगदाण्याचे सुके वाटण घालणार आहे. ओल्या पावट्याच्या बिया शिजलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घालणार आहे. वरून 1 टीस्पून गरम मसाला पावडर घालणार आहे. झणझणीत असे वांग्या पावट्याचे कालवण तयार झालेले आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे.